अलीकडच्या काळात तरुणाई तसेच महिला वर्ग मोठ्या प्रमाणात प्रयोगशील शेतीकडे वळाल्याचं पाहायला मिळते. काही जण तर चांगल्या पगाराची नोकरी सोडून शेती क्षेत्राकडे वळाल्याचं दिसतात. आज आपण अशाच एका प्रयोगशील महिलेची यशोगाथा पाहणार आहोत. हर्षदा सोनवणे असं या महिलेचं नाव.
नमस्कार, मी हर्षदा सोनार. मी आता गेले 7 वर्ष झाले मी शेती करते, गुलाबाची शेती करते. मी आधी 4 वर्ष शिक्रापूरला करत होती आणि आता इथे हे चौथं वर्ष आहे जे खेडशिवापूरला मी शेती करते. गुलाबाचं म्हणजे मी आधी ॲक्च्युली जॉब करत होती, पण जॉब करताना म्हणजे येता जाता फ्लोरिस्टकडे गुलाबाची फुलं बघायची, तर मग ते बघून बघून सारखं ते आकर्षण त्यांच्यामध्ये निर्माण झालं की म्हणजे हे फूल एवढं सुंदर फूल कसं येत असेल, याची शेती कशी करत असेल, ह्याला कसं वाढवत असेल, ह्याचं मार्केट काय असेल, असे वेगवेगळे खूप प्रश्न माझ्या मनामध्ये यायचे. तर मग मी तसं मग मी घरच्यांबरोबर डिस्कस केलं, माझ्या मिस्टरांबरोबर. मग त्यांच्या मिस्टरांच्या कंपनीमध्ये सणसवाडीला तिकडे काही जणं शेती करतात, तर मग त्यांच्या इकडे जाऊन मी बघितलं. नंतर तळेगावला पण मोठ्या प्रमाणामध्ये शेती करतात, तर तिकडे पण मी जाऊन लोकांना भेटली. नंतर माझे जे प्रश्न जे होते ते सगळे विचारले आणि मग त्यांनी पण म्हणजे मला बऱ्यापैकी सगळीच माहिती दिली. आणि मग त्यांना मी विचारलं की म्हणजे ही शेती मी करू शकते का, तर ते म्हटले हो, तुम्ही नक्कीच करू शकता, तुम्ही 20 गुंठ्यापासून सुरुवात करा. तर मग मी आता ही शेती चालू करून आता 7 वर्ष झालेले.
IT क्षेत्रातील नोकरी सोडून त्यांनी फुलशेती सुरू केली. आज याच शेतीतून हर्षदा लाखो रुपयांचा नफा कमवत आहेत. शेतीची कोणतीही पार्श्वभूमी नसताना हर्षदा यांनी शेती करण्याचं धाडस केलं. पुणे जिल्ह्यातील खेड शिवापूर परिसरात पॉलीहाऊस भाड्याने घेऊन जवळपास 1,25,000चं प्रतिमाह उत्पन्न आज त्या घेत आहेत.
ॲक्च्युली हो, की आमच्याकडे म्हणजे आमच्या म्हणजे मीच पहिली शेतकरी आहे आणि मग म्हणजे स्वतःची पण शेती काहीच बॅकग्राऊंड नसताना, स्वतःची शेती नसताना हे मी असं पॉली हाऊस रेंटवर घेऊन चालू केलं आहे. आणि याचं भाडं जे आहे ते 30,000 रुपये महिना आहे. आणि व्यवस्थित जर प्लॅनिंग केलं, सगळं मार्केट स्टडी करून, तर सगळं म्हणजे म्हणजे रेंट वगैरे जाऊन सगळं व्यवस्थित, नंतर खतांचं नियोजन, नंतर माणसांचं पगार वगैरे ते सगळ्याचं नियोजन व्यवस्थित केलं की होऊन जातं. म्हणजे तसं काय अवघड नाही आहे म्हणजे. आणि म्हणजे आणि गुलाबाची शेती करणं थोडंसं म्हणजे खूप लक्ष द्यावं लागतं आणि तज्ज्ञ माणसं पण त्याला लागतात. तर ते सगळं व्यवस्थित जुळून आलं की होऊन जातं. तसं काही हे नाही आहे, म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे. आता हे जेव्हा मी खेडशिवापूरला जेव्हा शेत घेतलं होतं, तर तेव्हा कोरोनानंतर घेतलं होतं. तर लिटरली इथे सगळं जंगलच होतं. तर ते सगळं साफ करून मग नंतर माती भिजवून त्याच्यात बेसल डोस वगैरे टाकून नंतर त्याचे बेड तयार करून नंतर हे म्हणजे एक जे आपलं जे रोप आहे ते साधारण 12 ते 15 सेंटीमीटरची छोटी छोटी रोपं होती. ते आता 27,000 रोपं आहे तिकडे. तर ती लावली होती, म्हणजे झिगझॅगमध्ये ती रोपं लावली होती. आणि मग साधारण 3.25 3.5 महिन्यापासून त्यांचं हार्वेस्टिंग चालू झालं. तर हे सगळं करताना झाड वाढवताना म्हणजे आत्ताही झाड वाढल्यानंतरही त्याचं क्लिपिंग, बेंडिंग, डिसबडिंग, नंतर होजिंग असं वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे हार्वेस्टिंग तर रोजचंच असतं, असं वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला गुलाबामध्ये कराव्या लागतात. आणि म्हणजे गुलाब हो तसं आहे, कठीण आहे, पण व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग केलं आणि बारीक लक्ष दिलं की होऊन जातं. आता व्यवसाय, कुठलाही व्यवसाय म्हणजे दुसऱ्यांच्या हाताखाली राबण्यापेक्षा आपलं स्वतःचं स्वतः केलेलं कधीही चांगलं. म्हणजे ते फ्रीडम राहतं, वेळ आपल्या हातात असतो, पाहिजे तेव्हा वेळ पाहिजे तेव्हा येऊ शकतो, पाहिजे तेवढा वेळ आपण देऊ शकतो. त्यामुळे व्यवसाय हा कधीही चांगला. आणि मी गेले 7 वर्ष झाले पॉलीहाऊस भाड्यावर घेऊन मी शेती करते. तर असे बरेचसे शेतकरी आहेत ज्यांचं स्वतःचं पॉलीहाऊस आहे आणि ते एखाद 2 वर्ष करून म्हणजे सोडून देतात. तर तसं करू नका, म्हणजे होप सोडू नका. म्हणजे जर सगळ्यात पहिली गोष्ट शेतकरी चुकत असेल ते मार्केट जे आहे ते स्टडी करत नाही. आणि मग तसं त्याप्रमाणे जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं की कुठल्या महिन्यामध्ये आपण उत्पादन जास्त घेऊ शकतो, नंतर कुठल्या महिन्यामध्ये उत्पादन म्हणजे कमी झालं तर मग आपण आपला खर्च कमी करू शकतो. ही सेंद्रिय खतं पण आहेत, त्याची पण आपण जोड घेऊ शकतो. तर अशाप्रमाणे म्हणजे शेती आपण करू शकतो. वर्षातून साधारण 4.5-5 लाख रुपये नफा होतो. फक्त या गोष्टीसाठी खूप म्हणजे जवळून आपल्याला शेतीकडे लक्ष द्यावं लागतं. कारण झाड म्हणजे गुलाबाचं असू द्या नाही तर कुठलंही असू द्या, त्यांना बोलता येत नाही माणसांप्रमाणे, तर खूप बारीक लक्ष द्यावं लागतं. पण शेती हे जर व्यवस्थित केली, स्वतःचं जर लक्ष राहिलं तर व्यवस्थित होते. म्हणजे तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तुम्ही पण करू शकता. म्हणजे मी इतके वर्ष झाले भाड्याने घेऊन करू शकते, तर तुम्ही स्वतःची शेती तर नक्कीच करू शकता.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.